नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरीचे लग्नाचा ब्लाऊज म्हणजे घागरा चोळी, मेहंदीचा आणि साखरपुड्याचे असे तीन म्हणजे लग्नाचा आणि मेहंदीचा दोन घागरा चोळी आहेत आणि साखरपुड्यासाठी साडी आणि ब्लाऊज आहे, तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण लग्नाचा लेहंगा आणि ब्लाऊज बघूया. तर इथे बघा, हा लग्नासाठीचा ब्लाऊज आहे. तर हा घागऱ्याचा ब्लाऊज आहे. पुढे आपण प्रिन्सेस कट दिलेला आहे, कप्स अटॅच केलेले आहेत आणि बॅक साईडला इथे बघा अशा प्रकारे पॅटर्न दिलेला आहे. इथे बघा खूप सुंदर असा पॅटर्न दिलेला आहे. बॅक ओपन आहे, ते इथे बघू शकता. अशा प्रकारे हा ब्लाऊज आहे, 3/4 स्लीव्ज आहेत आणि याच्यावरचा लेहंगा तर इथे बघा अशा प्रकारे याचा हा लेहंगा आहे. तर इथे बघू शकता. आणि साईडला इथे मी जीप अटॅच केलेली आहे. हा रेडीमेड लेहंगा होता, त्याच्यानंतर दोरी लावलेली आहे आणि सुंदर असे लटकन बनवलेले आहेत. ते इथे बघा अशा प्रकारे खूप सुंदर असा हा लग्नाचा लेहंगा आहे तिचा आणि याच्यावरचा हा ब्लाऊज आहे अशा प्रकारे. त्याच्यानंतर हा आहे मेहंदीचा आपला घागरा चोळीचा वरचा ब्लाऊज. तर इथे बघा हा पण प्रिन्सेस कट मध्येच दिलेला आहे. प्रिन्सेस कट आहे, पुढे कप्स अटॅच केलेले आहेत आणि बॅक साईडला मी बोट नेक मध्ये असा पॅटर्न दिलेला आहे. पूर्ण ही स्ट्रेट पट्टी लावलेली आहे आणि आपण ही साईडला लेस अटॅच केलेली आहे आणि हाताला पण 3/4 स्लीव्ह दिलेले आहेत. तर सुंदर असा आपण ब्लाऊजचा पॅटर्न तयार केलेला आहे. त्याचप्रमाणे याच्यावरचा हा घागरा आहे. इथे बघा अशा प्रकारे हा मेहंदीसाठीचा घागरा आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा पण रेडीमेडच होता, फक्त साईडला झीप वगैरे लावून शिलाई मारून आपण कमर याची साईजनुसार करून घेतलेले आहे आणि त्याला सुंदर असं लटकन तयार केलेले आहेत. तर अशा प्रकारे हे दोन घागरे जे आहेत ते इथं तयार झालेले आहेत. तर इथे बघा अशा प्रकारे हा आपला मेहंदीचा घागरा आहे आणि त्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे अशा प्रकारे. त्याच्यानंतर हा आहे आपला साखरपुड्याचा ब्लाऊज. तर हा जो आहे तो आरी वर्क केलेला आहे, असं मोतीचं वर्क केलेलं आहे आणि हा मी स्टिच केलेला आहे आणि याला सुंदर असं लटकन तयार केलेले आहेत. याचे पण 3/4 स्लीव्ज आहेत, हाताला सुंदर असं आरी वर्क केलेलं आहे दोन्ही साईडला आणि याला पण आपण पुढच्या साईडला प्रिन्सेस कट दिलेला आहे. हा विदाऊट कप्स आहे. इथे बघा अशा प्रकारे हा पूर्ण ब्लाऊज खूप सुंदर असा रेडी झालेला आहे. आणि याची साडी इथे बघा, ही याची साडी आहे. तर अशा प्रकारे हा पूर्ण आपला ब्लाऊज इथं साडी आणि ब्लाऊज दोन्ही इथं तयार झालेले आहेत. इथे बघा, ते साडी ओपन करून दाखवते मी.
इथे बघा अशा प्रकारे ही साडी आहे पूर्ण आणि हे जे वर्क केलेलं आहे हे सगळं पदराला आहे. इथे बघा पदर आहे असा आणि पूर्ण जी साडी आहे ते अशा प्रकारे सुंदर अशी साडी आहे. हा, तर इथे बघा अशा प्रकारे हे आपले तीन साखरपुड्याचा, मेहंदीचा आणि लग्नाचा हे तिन्ही ब्लाऊज रेडी झालेले आहेत. तर हे ब्लाऊज तुम्हाला कसे वाटले, लेहंगा कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.